शाळेची माजी विद्यार्थिनी, महानगरपालिका शाळा क्रमांक 22 ध्रुवनगर, अपेक्षा इंगळे हिचा आज वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त ती शाळेत आलेली होती. तिचा फूल, भेटवस्तू आणि शुभेच्छा देऊन तिचा सन्मान करण्यात आला. अरे वा अपेक्षा,
सर, आज माझा वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे. अरे हॅपी बर्थडे.
ठीक आहे सर.
काय चॉकलेट?
हो.
Thank you, happy birthday.
Thank you sir.
हां, वर्गातली खूप हुशार विद्यार्थिनी बरं का. मागच्या वर्षीची पाचवीला होती ती आणि वर्गाची नाही तर शाळेची मुख्यमंत्री होती ती. एवढी मोठी जबाबदारी तिच्यावर होती बरं का. हिचं नाव अपेक्षा इंगळे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. काय नाव हिचं? अपेक्षा इंगळे. तुम्ही हिला अपेक्षा दिदी म्हणायचं. आणि खूप हुशार होती बरं का, खूप हुशार आहे ती, बरोबर ना? असं हिच्यासारखं हुशार व्हायचं ना आपल्याला, व्हायचं ना? हां, म्हणा एकदा हॅपी बर्थडे तिला. Happy birthday. हां, ठीक आहे, thank you. ठीक. हां, आपल्या शाळेची महानगरपालिका शाळा क्रमांक 22 ध्रुवनगरची माजी विद्यार्थिनी, म्हणजे मागच्या वर्षीची पाचवीला होती आणि आता ती कार्बनाके शाळेत शिवाजीनगरच्या सहावीला आहे. तर शाळेची मुख्यमंत्री होती, त्यामुळं त्यावेळी जितका तिचा सन्मान होता आजही तेवढाच तिला आम्ही सन्मान देतो. खूप छान मुलगी आहे, खूप हुशार मुलगी आहे, त्याबद्दल तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.